मित्रांनो, सोयाबीन हमी भावानं विक्री करण्यासाठी सोयाबीनची नोंदणी ही करावी लागते आणि आता राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील जे हमीभाव केंद्र चालू करण्यात आलेले होते त्याला आता कुठंतरी वेग आलेला असताना आता नाफेडची जी नोंदणी आहे याची तारीख देखील राज्य सरकारच्या माध्यमातून नोंदणीसाठीची तारीख 31 जानेवारी 2026पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच्या संदर्भातील म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी नाफेड अंतर्गत आपली नोंदणी करून सोयाबीन नाफेडला दिलेलं होतं किंवा हमीभाव खरेदी केंद्रावरती दिलेलं होतं त्यांचे चुकारे अद्यापपर्यंत करण्यात आलेले नव्हते आणि ह्या चुकारे करण्यासाठी जवळजवळ हमीभावानं माल विक्री केल्याच्या नंतर जवळजवळ 1 महिना ते 1.5 महिने शेतकऱ्यांना वाट बघावी लागत होती. आता अशातच राज्य सरकारच्या माध्यमातून हे चुकारे देखील शेतकऱ्यांना वितरित व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत हमीभावानं सोयाबीन नोंदणीसाठी आपली नोंदणी केलेली नाही आहे, सोयाबीन विक्रीसाठी आपली नोंदणी केलेली नाही आहे, अशा शेतकऱ्यांना जर आपली सोयाबीन नाफेड म्हणजेच हमीभावानं म्हणजे 5328 रुपये हमीभावानं विकायचे असेल तर नक्कीच त्यांनी आपली नोंदणी 31 जानेवारी 2026पर्यंत करायची आहे आणि आपला माल हा नाफेडच्या केंद्रावरती जाऊन आपल्याला विकायचा आहे. मित्रांनो, याच्यातच सोयाबीनचे हमीभाव ज्या किरकोळ बाजारात देखील आता वाढायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी 5100, काही ठिकाणी 5000, काही ठिकाणी 5200 रुपये देखील सोयाबीनची विक्री होताना दिसत आहे. मित्रांनो, MPमध्ये मोठ्या प्रमाणावरती सोयाबीन खरेदी केलं गेलं आणि सध्या अद्याप देखील तिथं मोठ्या प्रमाणावरती खरेदी केंद्र चालू आहेत आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती राज्यातील देखील जे काय हमीभाव खरेदी केंद्र आहेत त्याला देखील आता वेग आलेला आहे. आणि अशातच जे राज्यातील किरकोळ बाजार आहेत त्या बाजारातील देखील सोयाबीनचा भाव वाढायला देखील मदत झालेली आहे. आणि आता अशी शक्यता वाटते की सोयाबीनचे भाव इथून पुढं अजून देखील वाढण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. चला मित्रांनो, ही काही अपडेट होत्या. चला भेटू अशा नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.